मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की वारंवार गर्भपाताची कारणे काय आहेत. आता आपण बघूया की ते वारंवार होणारे गर्भपात त्याच्यामध्ये काय इन्व्हेस्टिगेशन करायला पाहिजे, तपासण्या करायला पाहिजे. याच्यामध्ये आपण डिवाइड केलं आहे basic investigation, cause related investigation. Basic इन्व्हेस्टिगेशनमध्ये आपले HB, CBC, blood group, HIV, HBsAg, VDRL, thyroid profile, तर शुगर प्रोफाईल केलं जाते, proper fasting, post prandial sugar केलं जाते, रँडम ब्लड शुगर केली जाते. त्याच्यानंतर PCOS related काही हार्मोनल टेस्ट असतात ते आपण करतो. त्याच्यानंतर आपण बघतो की रक्ताच्या गाठी, थ्रोम्बोफिलिया, त्याच्यामध्ये पण आपल्याला एक PT-INR test करावं लागते, ज्याच्याकडून आपल्याला ही कळणार की त्याला रक्त गोठण्याचं प्रॉब्लेम्स, डिसीज आहे का. त्याच्यानंतर टॉर्च इन्फेक्शन आपण एक रूल आउट करू शकतो. त्याच्यानंतर आपण बघू शकतो सोनोग्राफी करून की स्ट्रक्चरल रिलेटेड गर्भाशयामध्ये फायब्रॉइड आहे का, पॉलिप आहे का, किंवा ॲशरमॅन सिंड्रोम सारख्या काही गोष्टी आहे का, किंवा ॲडेनोमायोसिस आहे का, तर हे आपण रूल आउट करू शकतो. त्याच्यानंतर आपलं आहे की मदर आणि फादर दोघांचंही क्रोमोझोमल टेस्टिंग करू शकतो, जेणेकरून त्याच्यामध्ये काही डिफेक्ट आहे का क्रोमोझोमल लेवलवर, जेणेकरून जो बाळ जो आहे असं डिफेक्टिव्ह निघत आहे, ज्याच्यामुळे वारंवार गर्भपात होत आहे. तर आपल्याला हे सगळे तपासण्या व्यवस्थित करून घ्यायच्या असतात रिकरंट प्रेग्नन्सी लॉस मध्ये. आणि समोर आपल्याला जर याच्या संबंधित तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आपल्या क्लिनिकला येऊ शकता, त्याच्यावर आपण व्यवस्थित असं उपाय करून एक चांगली आणि हेल्दी प्रेग्नन्सी देऊ शकतो.